आखाडाच्या सर्व प्रेक्षकांना मी मृणाल कुलकर्णी मनापासून नमस्कार करते आणि तुम्हाला एक आवाहन करते की मतदान करणं हे आपल्या प्रत्येक सुजाण नागरिकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे मतदानाच्या दिवशी सुट्टी दिलेली असते, त्या सुट्टीचा उपयोग आधी मतदान करण्यासाठी करा आणि मग तुम्ही तुमच्या कुटुंबियांसमवेत मजा करायला बाहेर पडा. मतदान जर आपण केलं नाही तर आपल्याला योग्य वाटणारा उमेदवार आपण निवडून देऊ शकणार नाही आणि हे परमकर्तव्य आहे. हे आवाहन मी दरवर्षी करतच असते. याही वर्षी तुम्हाला हे आवाहन करते की मतदान नक्की करा.
येत्या वीस तारखेला आपल्या राज्याचे इलेक्शन्स आहेत आणि अ, जरूर अ, जाऊन तुम्ही वोट करा, कारण आपला हक्क आहे, आपलं कर्तव्यसुद्धा आहे की आपण वोट केलंच पाहिजे. अ, सरकार कुठली उभी राहणार हे आपल्या हातात आहे, त्यामुळे नक्की जाऊन तुम्ही वोट करा.